नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला लेटेस्ट आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंददायक, सगळ्यांनाच हवा हवा असणारा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. खूप जास्त ताणणारा न भाग असणार आहे प्रेक्षकांनो, कारण आता लेटेस्ट प्रोमोमध्येच आपण असं पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने आता सरोजने कलाला तू या घरामध्ये येऊ शकतेस आणि माझ्या अद्वैतच्या आयुष्यामध्ये तू भरभरून आनंद आणू शकतेस आणि इकडे अद्वैतला सुद्धा तुझी गरज आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे सरोज कलाला बोलत असते. तर प्रेक्षकांनो, अगदीच विस्तारित रूपामध्ये किंवा सगळं काही सविस्तर आपण जाणून घेण्याआधी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला मग वेळ वाया न घालवता नेमका ट्विस्ट काय आहे हे जाणून घेऊयात. तर प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे कला आणि अद्वैतचं लग्न कशा पद्धतीने झालेलं आहे. सरोजला मात्र कला अजिबातच आवडत नसते. तिचं वागणं असो, त्याचबरोबर ती ज्या पद्धतीने म्हणजेच मिडल क्लास फॅमिलीमधून आहे, सोबतच एकावर प्रेम केलं आणि एकीसोबत लग्न केलं, ह्या सर्व गोष्टींमुळे एक आई म्हणून सरोज खूप जास्त दुखावलेली असते. पण प्रेक्षकांनो, आत्तापर्यंत कला जेव्हा लग्न करून घरामध्ये आली तेव्हा तिने कसलीच कोणाकडे तक्रार न करता अडगळीच्या खोलीमध्ये सुद्धा बरेच दिवस ती राहिलेली आहे, हे सुद्धा आपण पाहिलं. त्यासोबतच तिला खूप साऱ्या परीक्षा तिनं द्याव्या द्या देण्यात आल्या किंवा तिच्याकडून काही गोष्टी करून घेतल्या, तरीसुद्धा कला हसतमुखाने त्या सगळ्या गोष्टींना सामोरे गेली. अक्षरशः नवी नवरी असून ती अडगळीच्या खोलीत राहिली, पण एका शब्दाने ती काहीच बोलली नाही. एवढं चांदेकरांचं मोठं नाव असताना आणि सोबतच एवढं सगळं चांदेकरांकडं असताना सुद्धा तिने कुठल्याच गोष्टीचा हव्यास केला नाही किंवा कुठलीच गोष्ट इथे तिनं कोणाकडे मागितली नाही आहे. त्या गोष्टीमध्ये समाधान तिनं मानलं. तिच्यासोबत खूप काही गोष्टी घडल्या, पण तिने अगदीच त्या सगळ्या सगळ्या काही सहन केल्या आणि इथे अद्वैतला जिथे गरज असेल तिथे सुद्धा ती खंबीरपणे उभी राहिली. हे सगळं काही आपण जाणून घेतलेलं आहे, पाहिलेलं आहे. जेव्हा जेव्हा इथे अद्वैत अडचणीत असेल, त्याचं दुखणं असेल, त्याचं खुपणं असेल, त्याचसोबत त्याच्या बिझनेसमध्ये सुद्धा डिझायनिंगचं काम करणं असेल आणि अशा काही गोष्टीसुद्धा मध्यंतरी झालेल्या होत्या आणि त्या मध्यंतरी झालेल्या गोष्टीमुळे कला मात्र अद्वैतच्या पाठीमागे खंबीरपणे उभीसुद्धा राहिलेली होती. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तिला आज फायदा झालेला असतो, तो म्हणजेच की सरोजने मात्र तिला सून म्हणून स्वीकारलेलं असतं. आणि सरोजने सून म्हणून स्वीकारल्याच्या नंतर मात्र माझा अद्वैत आजपासून तुझाच आहे असं सुद्धा सांगितलेलं असतं. कारण तिनं आता या दोघांच्या नात्यापुढे हात टेकलेले असतात प्रेक्षकांनो. आता नुकताच झालेला एक किस्सा आपण ऐकूयात आणि तो म्हणजेच की आता खरं तर सरोजला अद्वैत आणि कलामध्ये भांडणं लावायचे असतात. खरं तर अद्वैत आणि कलाला डिवोर्ससुद्धा आणि घटस्फोटसुद्धा घ्यायचा होता. त्याचबरोबर आबा आणि संगीताने मध्यस्थी करून त्यांना काउन्सिलिंगवाल्याकडे नेलं होतं आणि त्यामुळेच काउन्सिलरने खूप काही टास्क दिलेले असतात, खूप काही गोष्टी त्यांच्याकडून करून घेण्याचं त्यांनी ठरवलेलं असतं आणि अद्वैत आणि कला ते त्या गोष्टी करत असतात. आता ह्या टास्कमधून असो किंवा त्यांचं एकत्र असो, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीमधून अद्वैत हा कलाकडे किती खेचला जातोय किंवा अद्वैतला कलाची किती सवय लागलेली आहे हे सगळं काही सरोज उघड्या डोळ्यांनी पाहत असते. किती नाही म्हटलं तरीसुद्धा ती एक आई आहे आणि आई असल्याकारणाने तिलासुद्धा आता अद्वैतचं हे सतत अपसेट राहणं, त्याचबरोबर काहीतरी हरवल्यासारखं राहणं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी तिला कुठेतरी त्रास देत असतात. आणि म्हणूनच आता सरोजने खूप मोठा निर्णय घेतलेला होता आणि त्यामुळे त्या अगोदर आता त्या दोघांची एक परीक्षासुद्धा तिने घ्यायचं ठरवलं होतं. पण त्या परीक्षेमध्ये ती सुद्धा पास झालेली असते आणि ते काय असतं तर एक खूप मोठ्या सारडा व्यक्तीची ऑर्डर आलेली असते आणि ती सारड्याची ऑर्डर आता कला करणार असते. खरं तर दोघांची कामं एक्सचेंज केलेली असतात आणि दोघांची कामं एक्सचेंज केलेली असल्याकारणाने मात्र आता ते काम अद्वैतच्या जागी कलाला करावं लागणार असतं आणि कलाच्या जागी अद्वैतला ते काम करावं लागणार असतं. आणि म्हणूनच आता सरोजने त्या संधीचा फायदा घेतलेला असतो आणि अद्वैत आणि कलामध्ये कशा पद्धतीने भांडणं लागतील याची खबरदारी घेतलेली असते. पण प्रेक्षकांनो, असं काहीही होत नाही आणि हे सगळं काही राहुलच्या फत्त्यावर पडलेलं असतं आणि राहुलने ह्या गोष्टीचा फायदा घेतलेला असतो. पण आता प्रेक्षकांनो, जेव्हा कलाने ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट केलेल्या असतात, अद्वैतला अटक झाली, त्याचबरोबर कलाने खूप काही गोष्टी, खूप काही पुरावे इथे शोधून आणलेले असतात आणि त्या पुराव्याच्या आधारे तिने अद्वैतला सुखरूप आणि अगदीच निर्दोष सिद्ध करून बाहेर सोडवलेलं असतं. आता एवढं सगळं झालं, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, या सगळ्या गोष्टींच्या मागे कुठेतरी सरोजसुद्धा होती आणि जेव्हा सरोज होती तेव्हा मात्र ही गोष्ट कलाला काही शोध घेताना तिच्या हाती काही पुरावे लागलेले असतात आणि तेव्हा तिला हे सुद्धा समजलेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सरोज मॅडमचा सुद्धा हात आहे. आणि तेव्हा मात्र सरोजचा हात असल्याकारणाने तिने खरं तर ही गोष्ट आबांना सांगायचं ठरवलं. पण पुन्हा एकदा तिच्या मनामध्ये विचार आला, जर मी आबांना ही गोष्ट सांगायला गेले तर आबा मात्र सरोज मॅडमवर चिडतील, त्याचबरोबर अद्वैतला जर ही गोष्ट कळली तर त्याचं आईचं, त्याच्या मनात असलेलं आईचं स्थान कुठेतरी डगमगेल. नको, असं मी करत नाही, पण ह्या गोष्टीमध्ये मात्र कुठेतरी राहुलसुद्धा आहे हे सुद्धा तिला समजलेलं असतं. पण त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरोज मॅडम माझ्या आणि अद्वैतच्या नात्याबद्दल असं काहीतरी करतील हे मात्र मला पचत नाही किंवा सहन होत नाही. हे सगळं काही कलाच्या मनामध्ये येत असतं. आणि त्याचबरोबर या कला आणि अद्वैतची वाढती जवळीक मात्र आता इकडे रोहिणीला सुद्धा प्रेक्षकांनो खूपच जास्त इथे खटकत असते. आता मात्र एक गोष्ट इथे होणार असते आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आणि आता जेव्हा इथे कलाला सरोज अशी का वागली हे विचारायचं असतं आणि तिने खूप काही पुरावे शोधलेले असतात, त्यामुळे आता इथे ती सरोजला विचारायला जात असते. सरोज मॅडम, मला माहीत आहे तुम्ही माझ्यासोबत कशा पद्धतीने वागलेला आहात आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे होतात आणि त्यासोबतच मला तुमच्या विरोधात आणि तुमच्याबद्दल काही गोष्टी सापडलेल्या सुद्धा आहेत आणि त्याच गोष्टीचा आता इथे मी फायदा घेऊन अद्वैतला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मी सांगू शकले असते, पण मी तसं करणार नाही, कारण ह्या गोष्टीच्या मागे राहुलसुद्धा आहे आणि राहुल असल्या कारणाने मात्र आता इथे राहुलला तर आपण धडा शिकू शकत नाही आणि त्यासोबतच राहुल आता रोहिणी आत्याचा मुलगा आहे. पण सरोज मॅडम, तुम्ही असं का वागलात आणि त्याचबरोबर तुम्ही माझा इतका रागराग करता, तिरस्कार करता, ह्या सगळ्या गोष्टी किती विचित्र आहेत. पण तुम्ही मला त्रास देण्याच्या याच्यामध्ये किंवा माझा रागराग तिरस्कार करण्यामागे तुमचाच मुलगा त्यामध्ये भरकटत चाललेला आहे किंवा तुमच्या मुलाला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा किती त्रास होत आहे ही गोष्ट मात्र तुम्ही का विसरत आहात सरोज मॅडम. हे सगळं काही कला इथे सरोजला बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी कलाने आता सरोजला बोलल्याच्या नंतर मात्र कलाला सुद्धा इथे हे सगळं बोलताना खरं तर त्रास होत असतो, पण आता हे सगळं काही बोलणं गरजेचं असतं, कारण आता जेव्हापासून अद्वैत बाहेर आलेला असतो किंवा तो सुटून आलेला असतो तेव्हा मात्र तेव्हापासून तो खूप अस्वस्थ जास्तच राहायला लागलेला असतो. त्याला मात्र कलाची खूप जास्त सवय झालेली असते, कारण कला प्रत्येक वेळी त्याचा चहा असो, नाश्ता असो, त्याची कॉफी असो, त्याच्या ऑफिसमधले कामं असो, डिझाईन बनवायची कामं तर ती करायचीच, पण आता त्याला घरीसुद्धा सतत खरे खरे चाच भास होत आहे आणि त्यामुळे तो खूप जास्त अपसेट आहे आणि त्याला सावरता सावरता आता इथे कलाला नाकी नऊ येत आहेत आणि मी त्याला सावरण्याचा प्रयत्न करत आहे सरोज मॅडम, पण आता माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे चाललेला आहे. मी जेवढं त्याला सावरायचं बघते तेवढंच मात्र माझ्या पुढ्यात काहीतरी वाढून ठेवलेलं असतं, असं सुद्धा आता इथे जी काही कला आहे ती मात्र इथे बोलत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र सरोजला कुठेतरी जाऊन कलाचं म्हणणं पटलेलं असतं आणि तिच्या मनामध्ये विचार येतो, नाही ही मुलगी बोलते ते त्यामध्ये तथ्य आहे, आपण हिचा रागराग करतो आहोत, पण आपला मुलगा एक दिवस आपल्यापासून खरंच लांब जाईल का किंवा तो खरंच आपल्याला दोष देईल का? त्याला जर ह्या सगळ्या गोष्टी माहिती झाल्या तर काय होईल? ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा सरोजने मात्र आता इथे सखोल विचार केलेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सरोजने सखोल विचार केल्याच्या नंतर मात्र तिला कुठेतरी जाऊन कलाचं म्हणणं पटलेलं असतं. पण आता एवढ्या सहजासहजी तर ती कलाला सून म्हणून स्वीकारणार नसते प्रेक्षकांनो, कारण काही जरी झालं तरी शेवटी ती सरोज आहे आणि सरोज आहे म्हटल्यावर आता जो काही अद्वैत आहे, अद्वैत मात्र कलाच्या प्रेमात पडलेला आहे हे तर आता सरोजला समजलेलंच असतं. पण तरीसुद्धा हिच्याकडून आपण खरंच ही आपल्या चांदेकरांची मोठी सून होण्याला योग्य आहे का, मोठी सून होण्यालायक आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एकदा विचार केला पाहिजे, एकदा ह्या सगळ्या गोष्टींची पडपडताळणी केली पाहिजे असंच आता इथे सरोजला वाटत असतं. आणि म्हणूनच आता इथे प्रेक्षकांनो सरोज बोलत असते, ठीक आहे, मला तुझं सगळं काही म्हणणं म्हण प पटतंय आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यामागे होता माझा हात, पण माझ्या मुलाला अटक होईल किंवा चांदेकरांच्या नावाला कुठेतरी गालबोट लागेल असं माझा मुळीच हेतू नव्हता. पण हे सगळं काही त्या राहुलमुळे झालेलं आहे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पण तू हे माझ्या मुलापर्यंत पोहोचवलं नाहीस किंवा हे कोणाला सांगितलं नाहीस, यातच सगळं आलेलं आहे. आणि मला मान्य आहे की अद्वैत तुझ्या प्रेमात आहे, तर मग एक काम कर, तर खरंच आज तू घरामध्ये माझ्यासोबत चल आणि त्यासोबतच मी तुझी सून म्हणून स्वीकार करायला तयार आहे आणि मानानेच मी तुला या घरामध्ये घेऊन जात आहे. कारण आता सरोजला तिची चूक मान्य झालेली असते आणि तेव्हाच आता इथे कलाने हे सुद्धा सांगितलेलं असतं, अद्वैतला ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय सरोज मॅडम, पण तो काहीच बोलून दाखवत नाही असं सुद्धा आता इथे जी काही कला आहे ती इथे बोलत असते. आणि आता कलाने ह्या सगळ्या काही गोष्टी बोलून दाखवल्याच्या नंतर सरोज म्हणत असते, ठीक आहे, पण माझी एक अट आहे, तुला माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये चांदेकरांची सून म्हणून यायचं असेल, माझ्या मुलाला तुला सावरायचं असेल, त्याच्या आयुष्यामध्ये प्रेमाचे रंग भरायचे असतील तर माझी एक अट आहे. आणि तेव्हा मात्र कला म्हणत असते, ठीक आहे, मला तुमची सगळ्या अटी मान्य आहेत, तुम्ही म्हणाल ते सगळं काही मी करायला तयार आहे, पण मला अद्वैतपासून लांब करू नका, मला त्याच्या आयुष्यामध्ये रंग भरायचे आहेत, माझं त्याच्यावर मनापासून प्रेम आहे आणि प्लीज मला त्याला सावरू द्या. आत्ता सगळ्यात जास्त त्याला माझी गरज आहे, कारण तो आत्ता ज्या कंडिशनमध्ये आहे त्यामुळे मी त्याच्याजवळ असणं खूप जास्त गरजेचं आहे असं कला सरोजला बोलत असते.
आणि कलाने हे सगळं सगळं काही सरोजसमोर बोलल्याच्या नंतर मात्र शेवटी प्रेक्षकांनो तो क्षण आलेलाच असतो आणि तो म्हणजेच की इथे अद्वैतच्या प्रेमापोटी आणि कलाच्या शब्दाखातर इथे मोठ्या सुनेचा मान मात्र आता इथे तिने दिलेला असतो. आणि त्याचबरोबर आता पट्टराणी म्हणूनच इथे आता अद्वैतने कलाला सगळ्यांसमोर प्रपोजसुद्धा प्रेक्षकांनो इथे आता केलेलं असतं. आणि आता प्रपोज केल्याच्या नंतर मात्र आता इथे सगळेजण पाहतच असतात अक्षरशः आबांना. आणि त्यासोबतच आता इथे जी काही आपली संगीता आहे ह्या दोघांचं तर जणू काही स्वप्नच साकार झालेलं आहे. त्यांना फक्त आणि फक्त या दोघांनाच कायमस्वरूपी सोबत पाहायचं होतं आणि त्याचबरोबर ह्या दोघांचा संसार सुखाचा झालेला त्यांना पाहायचं होतं. तर प्रेक्षकांनो, असा हा जबरदस्त ट्विस्ट आणि आनंददायक ट्विस्ट लवकरच येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.